मुलांना, आज तुम्हाला मी बोधपर गोष्ट, गोष्टींचा शनिवार आहे ना आज, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडते की नाही?
हो.
परंतु नुसती गोष्ट ऐकून ती सोडून द्यायची नाही. त्याच्यातून आपल्याला काहीतरी शिकवण मिळते आणि ती शिकवण आपण आपल्या आयुष्यामध्ये अंगीकारायची असते, हो की नाही? तर आज जी मी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचं शीर्षक आहे संयम. काय आहे?
संयम.
संयम. म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये संयम असणं खूप गरजेचं आहे माणसाला. तर अशीच ही एक गोष्ट आहे. तुम्हाला माहिती आहे, आपल्या आजूबाजूला आपण मंदिरात जातो.
हो.
मंदिरात गेल्यानंतर आपल्याला एक मूर्ती दिसते. दिसते का रे? ती मूर्ती कशाची असते रे?
दगडाची.
दगडाची. तो घडवणारा कोण असतो रे?
मूर्तिकार.
मूर्तिकार किंवा
शिल्पकार.
शिल्पकार. मूर्ती घडवणारा मूर्तिकार किंवा शिल्पकार. तर तो शिल्पकार काय असतो, जेव्हा जेव्हा मूर्ती बनवायची असते त्यावेळेला तो दगड शोधत असतो आणि त्याला योग्य जर दगड सापडला ना तर त्याच्यापासून तो काय करतो, त्याच्या मूर्त्या घडवत असतो. तर असाच एक शिल्पकार असतो, त्याला ना मूर्ती घडवायची असते देवाची. गावकऱ्यांनी त्याला सांगितलेलं असतं की आम्हाला अशी अशी मूर्ती घडवून द्या. मग एक दिवस तो दगडाच्या शोधात जातो, त्याला दगडं सापडतात आणि जसे त्याला हवे असतात तसे दगड तो घेऊन येतो आणि घरी आल्यानंतर तो मूर्ती घडवायला सुरुवात करतो. ज्या वेळेला तो दगड घेऊन त्या दगडावरती छन्नी हातोड्याने त्याच्यावर घाव घालायला लागतो, त्याचा आकार तयार व्हायला लागतो. परंतु हा जो दगड आहे ना, ज्याच्यावर तो घाव घालत असतो, हा दगड मात्र संयमी नसतो. ज्या वेळेला तो घाव घालायला लागतो त्याला वेदना व्हायला लागतात आणि मग तो दगड ओरडायला लागतो की नको नको, माझ्यावरती तुम्ही घाव घालू नका, मला सहन होत नाही. मग आता तुम्हाला माहिती आहे कलाकार हा नेहमी दयावान असतो. थोड्या वेळाने या, 2 मिनिटांनी. काय? अरे thank you. हां, तर मी तुम्हाला काय सांगितलं की कलाकार हा दयावान असतो. दयावान का असतो? ज्या वेळेला तो स्वतः कला त्याच्यामध्ये विकसित होत असते त्यावेळेला तरी इतक्या गोष्टींसाठी स्ट्रगल केलेलं असतं, ती कला स्वतःच्या अंगी बांधण्यासाठी त्याने खूप प्रयत्न केलेले असतात आणि त्याच्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये इतकी काही प्रसंग निर्माण झालेले असतात कलाकार जेव्हा तयार होतो तसा. तर मग हा कलाकार खूप दयावान असतो. मग ज्यावेळेला त्याला तो दगड म्हणतो की मला वेदना सहन होत नाहीये, तू काय कर, माझ्यावर घाव घालू नको, मग त्यावेळेला त्याला दया येते आणि तो दगड तो बाजूला ठेवतो आणि दुसरा एक दगड तो उचलतो. मी तुम्हाला आधी सांगितलं त्याने दगड आणलेला असतो. दुसरा दगड उचलतो आणि त्याच्यावरती त्याने वार करायला सुरुवात करतो आणि हा जो दगड होता तो काहीच बोलला नाही आणि याच्यातून एक सुंदर अशी मूर्ती तयार झाली. मूर्ती तयार झाल्यानंतर त्या शिल्पकाराने त्या गावकऱ्यांना ती मूर्ती घेऊन जाण्यास सांगितलं आणि गावकरी तिथे आले आणि त्यांनी ती मूर्ती ते घेऊन जायला लागले. मूर्ती घेऊन जाताना त्या मूर्तीबरोबर त्यांनी बाजूला जो दगड पडलेला होता तो दगडही उचलून ते घेऊन जायला लागले की त्यांच्या डोक्यात आलं की या दगडाचाही उपयोग होणार आहे. काय उपयोग होणार आहे ते तुम्हाला पुढे सांगते. हा. मग ज्या वेळेला हे माणसं त्या मंदिरात ती मूर्ती स्थापन करतात, मूर्ती स्थापन केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की आपण देवाची पूजा कशी करतो, त्याच्यावरती दूध टाकून, पाणी टाकून, त्याच्यावरती फुलहार टाकल्या जातात आणि हा जो दगड होता ना तो बाजूला ठेवतात. कोणता? जो दुसरा आणलेला होता तो. मग दगड आणल्यानंतर जेव्हा जेव्हा तिथे भाविक यायचे काय करायचे, त्या दगडावरती नारळ आपटायचे.
काय करायचे? नारळ आपटायचे. म्हणजे ज्या अर्थी जो दगड छन्नी हातोड्याचा घाव पेलवत नव्हता त्याला त्या नारळाचा घाव पेलवला जाईल का? नाही. मग हा जो बाहेरचा दगड होता तो समोरच्या दगडाला काय म्हणतो, ज्याची मूर्ती बनलेली होती, देव बनलेला होता, त्याला म्हणतो, अरे तू किती नशीबवान आहे, लोक तुझ्यावरती फुलहार टाकतात, दूध टाकतात, पाणी टाकतात, तुझं दर्शन घेतात आणि माझं तर मात्र आयुष्य असं विचित्र झालेलं आहे की कोणी पण येतं आणि माझ्यावरती नारळ फोडतोय म्हणे, मला इतका त्रास होतोय म्हणे. मग त्यावेळेला मूर्ती झालेला दगड काय म्हणतोय की अरे म्हणे, हो म्हणे, ज्या वेळेला तुझ्यावरती शिल्पकाराने छन्नी हातोड्याचे घाव केले त्यावेळेला तुझे घाव सहन नाही झाले, जर तू त्या दिवशी जर ते घाव सहन केले असते तर आयुष्यभरासाठी तू देव बनून राहिला असता. आणि आज अशी तुझी अवस्था आहे की त्या दिवशी तू घाव न सहन केल्यामुळे तुला आता आयुष्यभर घाव सहन करावे लागणार आहे. आयुष्यभर जो पण येईल आणि तो पण तुझ्या तुझ्या नारळ फोडेल. तर या वेळेला तू हे लक्षात घ्यायला पाहिजे होते की ज्या वेळेला माणसामध्ये संयम असेल तर संयमाने माणूस हा आयुष्यामध्ये कितीतरी गोष्ट साध्य करू शकतो, हो की नाही? त्यासाठी परिस्थिती जर समोर आली तर त्या परिस्थितीला आपण योग्य तोंड द्यायला हवं. त्यावेळेला जर आपण त्या परिस्थितीपासून माघार घेतली तर आयुष्यभर आपल्याला अपयशी राहावं लागतं. जसं या दगडाच्या बाबतीत झालं तसं आपल्याही आयुष्यामध्ये होऊ शकतं. त्यासाठी स्वतःवर संयम ठेवा, आलेल्या परिस्थितीला सामोरं जा, त्याच्यामध्ये प्रयत्न करा. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. गोष्ट कळाली तुम्हाला?